आलेल्या सर्व मान्यवर उपस्थितांचे या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. स्वरसाजच्या वतीने आयोजित करण्यात आलेली ही शुभविवाहानिमित्ताने मनोरंजन मैफिल जी आहे त्या कार्यक्रमासाठी आम्ही आता सुरुवात करत आहोत. पडता पाऊले तुमची शोभा वाढे मंडपाची, पडता पाऊले तुमची शोभा वाढे मंडपाची, माथ्यावरती पडो अक्षदा तुमच्या आशीर्वादाची. करीतो स्वागत सुमनांनी दिन आज भाग्याचा आला, करीतो स्वागत सुमनांनी दिन आज भाग्याचा आला, स्वागताच्या परिमळ गंधाने सभा मंडप हा सजला. सज्जन हो, कोणत्याही मंगलकार्याची सुरुवात करीत असताना आपण देवाचे नामस्मरण करीत असतो. त्याप्रमाणेच याही कार्यक्रमाची सुरुवात आपण करीत असताना देवाचे नामस्मरण करून करीत असो. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने, ज्ञानोबा तुकोबा संत सेवालाल महाराज यांच्या जयघोषाने दुमदुमलेल्या या पंढरीमध्ये पवार परिवार आणि जाधव परिवार यांच्या ऋणानुबंध सोहळ्यासाठी आपण सर्वजण आप्तेष्ट मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थितांमध्ये विविध क्षेत्रात नेतृत्व करणारे मान्यवर उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या दोन्ही परिवाराच्या वतीने मी शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण करीत असताना गणेश वंदनेने करीत असतो. याही कार्यक्रमाची सुरुवात आपण आता करीत आहोत. स्वरसाज माध्यमाच्या माध्यमातून ही आयोजित करण्यात आलेली सुरेल संगीत मैफिल आज आपण इथे ऐकणार आहात. तरी या कार्यक्रमाची सुरुवात करीत असताना तत्पूर्वी एक आपणा सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमासाठी आलेले आप्तेष्ट मित्र, नातेवाईक मंडळी आजूबाजूला जर असतील कुठे तर त्यांनी कृपया सभास्थळी स्थानापन्न व्हायचं आहे. कार्यक्रमाला येथे आपण लगेचच सुरुवात करीत आहोत. तर कार्यक्रमाचं प्रथम गीत सादर करण्यासाठी मी विनंती करतो सविताजी पाटील मॅडम आणि रामनाथजी राठोड यांना प्रथम तुला वंदितो या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करावी.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
प्रथम तुला वंदितो
कृपाळा,
प्रथम तुला वंदितो.
विघ्न विनाशक गुणी जन पालक, विघ्न विनाशक गुणी जन पालक, दुरित तिमिर हारका, दुरित तिमिर हारका.
सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. सिद्धिविनायक तूच अनंत, सिद्धिविनायक तूच अनंत.
सिद्धिविनायक तूच अनंत, शिवात्मजा मंगला, शिवात्मजा मंगला. सिंदूर
सिंदूरवदना विद्याधीश, सिंदूरवदना अधीशा गणाधिपवसना. तूच ईश्वरा साह्य करावे, तूच ईश्वरा साह्य करावे, हा भवसिंधु तराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
गजवदना तव रूप मनोहर, गजवदना तव रूप मनोहर, शुक्लांबर शिवसुता.
चिंतामणी तू अष्टविनायक, सकलाची देवता.
रिद्धी सिद्धीशा वरा दयाळा, रिद्धी सिद्धीशा वरा दयाळा, देई कृपेची छाया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना.